विटा पोलीस ठाणे हद्दीत गर्दीच्या ठिकाणाहून नागरिकांचे मोबाईल गहाळ झाल्याबाबत विटा पोलीस ठाण्यास गहाळ मालमत्ता नोंदी करण्यात आल्या होत्या. विटा शहर हे सांगली जिल्ह्यातील व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचं केंद्र आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांमधून दररोज नोकरी, शिक्षण तसेच बाजारामध्ये नागरिक येत असतात. त्यावेळी प्रवास, बाजारपेठ, बस स्थानक अशा गर्दीच्या ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचं प्रमाण अधिक आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके व त्यांचे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अशा गहाळ झालेल्या मोबाईलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून महाराष्ट्र राज्यातून विविध जिल्ह्यातून एकूण 25 मोबाईल हँडसेट तब्बल 3,75,000 रुपये किमतीचे शोध घेऊन त्यांचे मूळ मालकांना परत केलेत. त्यामुळे मोबाईल परत मिळाले मोबाईल धारकांकडून विटा पोलिसांच्या कामगिरीबाबत समाधान व्यक्त केले जात आहे. या प्रकरणी फिर्याद दत्तात्रय दादासो शिंदे, राहणार विटा, तालुका khanapur, जिल्हा सांगली यांनी दिली होती. 9 एप्रिल 2023 रोजी त्यांचा मोबाईल गहाळ झाला होता. यावेळी या कारवाईत अधिकारी व कर्मचारी माहिती कशी प्राप्त झाली, प्रमोद साखरपे व अक्षय जगदाळे यांना तांत्रिक माहितीद्वारे वरिष्ठ पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विटा श्रीमती पद्मा कदम, पोलीस निरीक्षक संतोष डोके, विटा पोलीस ठाणे उत्तम माळी, अमोल कराळे, हेमंत तांबेवाघ, प्रमोद साखरपे, महेश संकपाळ, संभाजी सोनवणे, महेश देशमुख, अक्षय जगदाळे सर्व नेमणूक गुन्हे प्रकटीकरण पथक विटा पोलीस ठाण्याचे आहेत. विवेक साळुंखे, पोका नेमणूक सायबर पोलीस ठाणे, जिल्हा सांगली यात 3,75,000 रुपयेचा मुद्देमाल जप्त केलाय. वेगवेगळ्या कंपनीचे 25 मोबाईल हँडसेट मिळाले आहेत.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.